गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. आत्ता आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आम्हाला पका दुःख झाले सगळ्यांना. बघा सगळे दुःखानंद लढतं रुपी तर लढायला लागले.
दुःख झालं.
आमचा सगळे दुःखानंद लढतं. आमचा गणपती बाप्पा चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
आतमधून एक
आता आमच्या गणपती बाप्पाची उत्तर पूजा करत घेतले. आमचा दादूस उंबरठ्याशी आले विसर्जनासाठी.
हात जोड. श्री गणेशाय नमः.
आता उत्तर पूजा चालू आहे.
श्री सद्गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. डाव्या हातात पाणी घ्यायचे पड्या.
चला काय उत्तर पूजा आता चालू आहे, आता ती होऊन जाईल.
जसं ते बोलत ना तसं पाणी
आपण नंतरचा घेऊ शॉर्ट. चला पूजा चालू आहे. नाही या रुपीने आमच्या गाणी लावले, ज्याची होती त्यानेच नेली बोलतो.
वासरे उत्तर पूजनम करिष्ये. आता गंगा पाणी सोडा सामना.
आता शिवाकणार तो, आता लवकरच शिवाकणार तो.
गंध पूर्व आहे देवाला.
अण्णा गाणी लावलं बाय.
हा, अजून दे.
पूजा चालू आहे ना, गाणी लावली.
अक्षता
अण्णा काही बोल काय म्हणेन.
अक्षता
बाप्पा काही बोलायचं जसं.
बोलवा.
त्या आईची मारी.
चावल घ्या लागते ना जरा जास्त.
मम म्हणा,
कापड पण हवं का भरपूर?
आत्मन म्हणा,
याचे शिजर बाजूला काढून ठेवा.
ज्याची होती त्यानेच नेली बोलतो.
दही पोव ना.
अच्छा, ते बाजूला ठेवा.
आमची आत्या आलेली आहे नाचत नाचत. आत्या का नाच
नाही सध्या.
आता नाच सुपली सोन्याची.
कुठं जाऊन आलो मानिवली?
चल बाबा, नाचूया आता, चल. चल नाचू, चल आपण.
मानिवलीला
काही आता उत्तर पूजा आमची चालूच आहे, ती चालूच राहणार आहे.
दोन गौरी, एक गणपती.
आता यो असा पाठ उत्तरेकडे फिरून चला.
चावला.
हॅलो,
गाडी चालू सोळा डब्यांची आता गाणं लावलं. ह्यो मार ह्यो शिवाकल वाटतं अण्णाचं.
गाडी झाली सोडा व्यक्ती.
चला काय हे चालूच राहील.
बस थोडा.
शेवटची आरती आहे. आता आमच्या गणपती बाप्पा विसर्जन करण्याचं आहे. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तीन पुरे चरणी घागरिया. जय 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 मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय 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 जय.
कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा कृतात्मकानां करोमि करोमि यज्ञं समर्पयस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे.
राम राम हरे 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 कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया. पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना.
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया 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 महागणपती मोरया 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 अष्टविनायक मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मोरया जय. तुझा योग तुझा घडावा मोरया जय. लवकर या सीताराम.
जय पार्वती.
अशा प्रकारे आमची आमची आरती झालेली आहे लास्टची. चला काय आता आमचे विसर्जन होतील आता थोड्याच वेळात. चला तुम्ही राहा चॅनलवरती, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आपली. चला आता आरती घेऊ, म्हणजे ते आरती.
लाईट टाइमच गेली रे.
चला गाईस,
ए नवीन आहे कसं असेल
गणपती झाले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
सरळ लढून दाखव ना.
चला गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गाईस आमचे गणपती निघाले आता प्रत्येकाच्या घरी.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
लवकर या.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. आता आम्ही सगळ्यांच्या घरी गणपती फिरवू.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. बघ आहेत आमच्या गणपती निघाले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया मोरया,
मंगल मूर्ती गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
सगळ्यांची खोल्याने फिरव.
बघ आहेत असे आमच्या घरात गणपती असे फिरवले जातात.
ये इकडे, इकडे या.
प्रत्येकांच्या रूममध्ये, घरामध्ये जेवढे बी आम्ही काका भाऊ आहेत सगळ्यांच्या रूममध्ये असे फिरवले जातात. मोरया. गणपती बाप्पा आमचा घर बघून घ्या गणपती बाप्पा.
किचन मध्ये ये.
याच्यामध्ये जरा अपडेट होते.
गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा चलो तिकडे.
मोरया, मंगल मूर्ती मोरया
ए तू आता काय जाऊ नको बेटा.
ते चावी काय भेटत नाही मला.
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
काय जवळ आमच्या काकाचा घर आहे दुसरा. चला फिर बस बस. लाईटी बिटी लावून ठेवायची ना काकू, कुठं लाईटी?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आम्ही आलो जुन्या घरात. आता जुन्या घरात सगळ्या जी आमची घरं बघा, ही जुनी घरं आमची. आता या घरामध्ये फिरवतील सगळ्या. बघा या घरामध्ये सगळं इथं फिरवतील. इकडं या रूम या सगळ्या आमच्या जुन्या घरात इकडे फिरवतील. मग जरा इथं नाचू आपण, चला. बघा आता यांच्या घरात गणपती बाप्पांचा दाखवला आम्ही. बेगीन चला
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चार भाऊस. आता आमची फॅमिली फोटो काढणार आहे. ए, बिल काढ पकडा पकड. शूटिंग चालू ना. गणपती बाप्पा आठवा आजोबा इकडे झालेला आहे गाईज. बघा कसा एक नंबर फॅमिली, हा एक नंबर, एक नंबर फॅमिली. कसा व्हायचा आहे. चला मग
चला, आमचे बाप्पा आता चालले. आम्ही सात दिवस खूप एन्जॉय केला. हा हे सात दिवसच असतात की आम्ही पूर्ण फॅमिली एक सोबत येतो. असे आम्हाला एक वर्षभर आम्हाला एकमेकांना बघायला पण मिळत नाही आणि कोण कुठे असतो काय असतो काय मिळतच नाही. पण हे सातच दिवस आमच्यासाठी असे असतात गणपतीचे की आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र येतो आणि आम्ही खूप मजा केली हे सात दिवस. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत राहा. आमचा आम्ही याच्या पुढे पण तुम्हाला खूप दाखवणार आहे आमचे जेव्हा विसर्जन होणार आहे मध्ये. तर स्टे ट्यून. Thank you.
चला बघा आमची फॅमिली बघा गाईज, आमची फॅमिली बघा कवडी मोठी आहे. खपता खपणार आपली फॅमिली मोठी आहे. ह्यो सगळा आमचा वेतारवाडा परिवार आहे, पाटील कुटुंब. बंडू ए गाडी चालले सोले डब्यांची रोज सोले डबे. नाचा नाचो. तुमचे घेतो ना मी काय. आता दुसरा गाणे किंवा नाचणार येईल लोक आमची लवकरच. चला चालू करा, चला चालू करा. रामाचा गज. ए शूटिंग करा माझी. ये
बेगीन करा धन्या बेगीन करा, लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा, लाल टोपी
धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. बागेत भोवती फुलैली शैल्या बागेचा कोण माळी न माया बागेचा कोण माळी. भोवती फुलैली शैल्या बागेचा कोण माळी न माया बागेचा कोण माळी. होटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंग वाली न माई दिसते गोरिंग वाली. होटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंग वाली न माई दिसते गोरिंग वाली. भोवती फुलैली शैल्या बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये. बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये. सतरा वर्षाचा वरयल तुला न सतरा वर्षाचा वरयल तुला. बसे मी जाते गो दुबई शहराने, बसे मी जाते गो दुबई शहरा. उठमाळ्या सांगाला न बैसुबरे राठाला न बैसुबरे. बैसुबरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. बैसुबरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्या शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला. शेवट्यावर शेवटी येतील ते लिनबाईचे वराडाला न लिनबाईचे वराडाला. शेवट्यावर शेवटी येतील ते लिनबाईचे वराडाला वराडाला.
सगळे एकत्र म्युझिक.
ए देऊ नाच.
ये ये प्रेक्षक बघा, प्रेक्षक प्रेक्षक आता कपल डान्स आले, कपल डान्स. ए नवीन जोडपा, नवीन जोडप्यांचा डान्स चालू आहे गाईज.
Exclusive remix.
ए नाचा, पब्लिकने घेतले बघा पब्लिक. बस रुद्र ऑन टॉप. आडवी आडवी.
बंदोबस्त केलेला आहे आमच्यासाठी अमोल कराल यांनी, डॉक्टर अमोल कराल यांनी हा नाश्त्याचा बंदोबस्त केलेला आहे. वडापाव सगळ्या घेतले जोर, वडापाव घेतले जोर, सगळ्या जोर घेतले वडापाव. वडापाव वडापाव घेतले जोर. आमच्या कोणगावचा गणेश घाट, कोनगावचा, आमच्या कोनगावचा गणेश घाट.
महेश अनंता भगत, सौभाग्यवती कविता गोरक्ष भगत, माजी उपसरपंच कोनगाव आणि संपूर्ण भगत परिवार या ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप.
काय आता गणेश घाटवर आरती घेतले, आजची आरती आमची गणपती बाप्पाला आरती कर घेतलेली आजची. बघा केवढी पब्लिक जमा झाली आमच्या इथं. गणेश घाटवा कोनगाव गणेश घाटवा केवढी पब्लिक जमा झाले.
V I P entry, याला बोलतात व्ही I P entry. आज आम्ही इथे आलो आहे. LavesH PatiL यांचा सत्कार केलेला आहे आणि आता आम्ही आमचे बाप्पा चालले आहेत. आम्ही थोडं थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला दाखवू आमचे बाप्पा. सध्या ते आतमध्ये गेलेले नाही आहेत, बाहेरच आहेत. कारण की चला आले आले आले, आता आपले गणपती जाणार लवकरच तुम्हाला दाखवतो.
बा बघा काय, आता आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून इथं स्टेजवरती बोलून घेतलेलं आहे. चला मग आता आपला गणपती बाप्पा विसर्जन होणार लवकरात लवकर. बघा काय, आमचा गणपती घेतलेला आहे आतमध्ये. आता ती ट्रॉली पूर्ण भरेल तेव्हाच ते पुढे नेतील, तोपर्यंत वाट बघायची आपण. हे आमचे गँग.
आम्हाला अतिशय वाईट वाटत आहे, आमच्यासोबत बाप्पा सात दिवस होते, परंतु शेवटी आता काय करणार, त्यांचं आपल्याला विसर्जन तर करावंच लागेल. हीच तर आतुरता असते आपल्याला की आता गणपती बाप्पा जाणार आणि पुढच्या वर्षाची आतुरता आपल्याला निर्माण होते. बघूया.
गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. चला काय, आता आपल्या गणपती विसर्जन होणार लवकरात लवकर. बघा
एवढा पोलिसांचा बंदोबस्त असून सुद्धा आमचा वा- वेतालवाडाच स्टॉपला आहे.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
सगळी वेतालवाड्यातली लोक.
आमचा कनक पाटील आपला गणपती विसर्जन करत आहे. बघा गाईज, मोरया, चैन पडे ना आम्हाला. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला काय, आता आपले गणपती विसर्जन झालेले आहे. आता आम्ही निघू घरी. चला, आम्हाला आता चैन पडणार नाही. तुम्हाला झाले दुःख. सर्वांचे तोंड पडलेले आहेत बघा, काय केव्हा तोंड पडले बघा, रडतं बघा, हो रडायला लागला. पुढच्या वर्षी भेटू. बघा आमची गँग सगळी बसली इकडं, सगळी आमची गँग बसलेली आहे. चला चला काय, चला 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 गाईज, आता मी माझा हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. खूप मजा आली, फुल धमाल केली आम्ही सगळ्यावी. आमची गँग आता येते गणपती विसर्जन करून. चला गाईज, मग काय बोलणार आपल्या पब्लिकला?
वडापाव आणि वडापाव.
चला गाईज, मग मी माझा हा व्लॉग इथं स्टॉप करतो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. चला बाय, चलो बाय.